मग एवढ्या लवकर का शेती करायला सुरुवात करावी लागली तुम्हाला?
हो. म्हणजे एक आवड होती शेतीमधली पहिल्यापासून.
हं, हं, हं,
घरातल्या पण जबाबदाऱ्या होत्या आणि एक छंद शेतीचा हा मोठा आहे.
हं,
मग त्याच्यामुळं ऑटोमॅटिकली 9वीपासून मी शेती सुरू केली. पपई 30 रुपये किलोनी पपईची हार्वेस्टिंग चालू होती.
हं,
म्हणजे जवळपास 4 एकर पपई ही एका मिनिटामध्ये पूर्ण भुईसपाट झाली. किंवा आपण जर कुठल्या आशेवरती डिपेंड राहिलो तर मग आपण आयुष्यभर ती गोष्ट आमची विचार करत राहतो.
हं. बरं, विमा संरक्षण आहे का फळबागाला?
नाही, आम्ही आतापर्यंत कधी कुठल्या पिकाचा काढला नाही आणि काढणार पण नाही.
बरं, बरं. पण हं, हं.
कारण काय होतं, विषय कसा येतो, विमा संरक्षण असून किती 20-25 हजार हेक्टरी आमच्या पपईचा प्लॉटची एकरी 10 लाख रुपये होतात. त्या 25 हजारासाठी किंवा 1 लाखासाठी आम्ही कशाला त्याच्यात डॉक्युमेंटेशन करणार, सरकारकडे जाणार, ऑनलाईन करणार, त्याचा कसा लाभ घेईल?
हो. हं, हं, हं.
म्हणजे विद्यापीठ झाले, सरकार झालं, हे त्यांच्यासाठी काढतं. समजा आम्ही हॉर्टिकल्चरवाले 4% 5% असू शकतो शेतकरी, तर यांच्यासाठी त्या स्कीमा डेव्हलप केल्या जात नाही असं आमच्या लक्षात आलं.
हो, हो, हो. हां, हां.
म्हणून आम्ही त्याच्यात
म्हणजे अल्पसंख्याक कायम दुर्लक्षित राहतात.
5 रुपये किलो शेवगा आहे, पण जून जुलैमध्ये तो शेवगा 80 रुपये किलो जातो. ऑड सीझन शेवगा कसा काढता येईल याचा विचार केला जातो.
हो, हो. हॅलो, राहुल दादाला लागला ना फोन?
हाय, हॅलो. हो हो, येस सर, येस सर.
हां, तुमची तक्रार आली, त्याची चौकशी करायसाठी मी फोन केलाय.
हो, येस सर, येस सर.
तुम्ही फळबागायती करता?
हो, बरोबर सर.
बरोबर. आणि तुम्ही स्वतः सुशिक्षित आहात.
हो हो सर.
हां, मग एकीकडे तरुण नोकरीच्या याच्या शोधात लागलेले असताना पळपळ करतायत आणि तुम्ही शेती करताय, तर ह्याची चौकशी होणं खूप गरजेची गोष्ट वाटली, म्हणून चौकशी करतोय.
हो सर,
तुम्ही फळबागायची पण शेती करता ना?
बरोबर. हो, येस सर, येस सर.
काय काय आहे तुमच्याकडे फळबाग?
आता जवळपास सर 80 एकरमध्ये द्राक्ष 20 एकर आहे, पपई एक 8 एकर आहे, शेवगा एक 8 एकर आहे, 8 ते 10 एकर शेवगा आहे, डाळिंब एक 35 एकर आहे आणि पेरू तैवान पिंक एक 5 एकर आणि जाह्नवी रेड म्हणून पेटेंटेड पेरू आहे तो एक 5 एकर, असं टोटल एक 80 एकरमध्ये आहे सर.
बरं. हं, हं, हं. बरं. मग 80 एकराला पाणी पुरतं?
पाणी पुरत नाहीये. चालू वर्षी आमच्याकडं 540 mm पाऊस झाला आहे.
हं.
माझं दोन ठिकाणी क्षेत्र आहे, तर एका शेतामध्ये 540 mm आहे आणि एक 16 किलोमीटर अंतरावरती माझं एक 65 एकर क्षेत्र आहे, तिथं जवळपास 400 mm पाऊस झाला आहे.
बरं, म्हणजे हो, हो. बरं,
अशा दोन ठिकाणी एक 100 ते 200 mmचा डिफरन्स आहे रेनफॉलमध्ये असं.
बरं. हं, हं.
आणि
सरासरीच्या कमी आलेला पाऊस.
हो, 400 ते 500 mm पाऊस झालाय टोटल आमचा असं.
हं. आणि सरासरी काय असते तुमची सरासरी?
आमची आता चालू वर्षी 500 mmचं ॲव्हरेज आहे.
बरं.
गेल्या वर्षी 2000 mm पाऊस होता, म्हणजे अतिवृष्टी होती 2 वर्ष. आणि त्याच्या आदल्या वर्षी 1200 mm होता आणि त्याच्या आदल्या वर्षी 700 mm होता.
हं. अच्छा, म्हणजे हं.
अशा 3 वर्ष पाठीमागची आकडेवारी आहे.
हं.
असं हे जवळपास हे 2 वर्ष अतिवृष्टीचे आणि त्याच्या आदल्या वर्षी 700 mm पाऊस, असं 3 वर्ष आमचे आकडेवारी आहे.
हं, हं.
चालू वर्षी त्या तुलनेत 500 mm पाऊस असल्यामुळं पाण्याचं नियोजन आमचं एक वर्ष अगोदरच आम्ही नियोजन करतो.
हं. हं, हं. म्हणजे कमी पाणी असताना सुद्धा पण तुम्ही त्या सगळ्या क्षेत्राची भरती करता, भरपाई करता.
हो, पूर्ण पूर्ण म्हणजे सगळं बागायत आहे.
हं.
ते वर्षभर बागायत आहे, सीजनेबल बागायत नाही आहे.
हं.
कारण आता डाळिंबाची बाग जवळपास 7-8 वर्षाची आहे.
हं.
पेरूची लागण नवीनच आहे, पण पेरूला पूर्ण मल्चिंग पेपर आहे. इनला म्हणजे ड्रिपचा डिस्चार्ज हा आमचा 1.6 लिटर पर आवर आहे.
हं. बरं.
म्हणजे फक्त 1.5 लिटर पाणी एका तासाला देतो.
बरं.
एवढं कमी पाणी दिल्यामुळं झाडाला आवश्यक तर तेवढंच पाणी झाड घेतं आणि एक्स्ट्रा पाणी म्हणजे आम्ही जमिनीला पाणी न देता आम्ही झाडाला पाणी देतो.
हं.
म्हणजे टोटल 80 एकरमध्ये 1.6 लिटर पर हवरचे ड्रिपरचा डिस्चार्ज आहे.
झाडाला पाणी देता.
टोटल एकसारख्या डिस्चार्ज असल्यामुळं पाण्यामध्ये कमीत कमी पाण्याचं हे केलं जातं, नियोजन होऊन जातं.
हं. बरं. आणि काय ना पाण्यासाठी म्हणून काय काय सोर्स आहे तुमच्याकडं?
आता सध्याला आम्हाला म्हणजे आमच्याकडं कॅनल आहे, पण तो कॅनल 8 माही आहे, खरीप आणि रब्बी. त्याला उन्हाळी कॅनल रोटेशन येत नाहीये.
हं.
आमच्याकडं आता शेततळे बनवून ठेवले आम्ही, 1.5-1.5 एकरचे 2 शेततळे आहे आणि ते शेततळे आम्हाला 2 महिने पुरेल एवढ्या आम्ही कॅपॅसिटीचे केले आहे.
हं.
आणि पाण्याचा काटेकोर वापर म्हणजे शेततळं असेल तरी सुद्धा शक्य नाही, पण ड्रिपचा डिस्चार्ज, त्याला असणारा पेपर मल्चिंग, डाळिंबला कमीत कमी पाण्याचा वापर केला जातो.
हं.
झाडाच्या पानातून पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून सॅलिसिलिक ॲसिडचा वापर केला जातो. बाष्पीभवन कमीत कमी कसं रोखवता येईल पानामधलं, सिलिकॉनचा वापर करून, जमिनीतून सिलिकॉन देऊन, हे सगळ्या एकात्मिक नियोजन केलं जातं.
हं.
आणि काय होतं, आम्हाला मेजरली पाऊस 2023ला जून जुलैमध्ये पाऊस पडला नाही, तो ऑगस्ट सप्टेंबरला पडला.
हं. हो.
मग सप्टेंबरला हा पाऊस आमचा त्यावेळेस 400-500 mm झाला. मग त्याच वेळेस आम्ही ते नियोजन सुरू केलं का आता आपल्याला पुढला पाऊस होणार नाहीये, आता आपल्याला ह्या पावसाच्या पाण्यावरतीच आपल्याला पूर्ण वर्ष काढायचं आहे.
हं. हं.
म्हणजे जर 5-6 महिने आम्हाला अगोदर ते नियोजन झालं तर आमचं एप्रिल आणि मे आणि जूनचे 15 दिवस हे कव्हर होऊन जातात.
हं.
हे 2.5 महिने पाण्याचं नियोजन काटेकोर पद्धतीने केलं जातं.
हं. केलं जातं. बरं, मग विजेची काय काही समस्या आहे का? वीज मिळते का तुम्हाला हे पाणी सगळं उपसायसाठी?
विजेचं अडचण नाही. आता विजेचं कसं होतं का, आम्ही काय केलं, भौगोलिक का म्हणजे आपलं आमच्या जमिनीचा वापर आहे तो भौगोलिक पद्धतीने कसा आपल्याला वापर करता येईल.
हं.
म्हणजे आमची डोंगर उताराची जमीन आहे.
बरं.
आम्ही काय केलं, ते क्षेत्र करताना उंचावरती केलं. म्हणजे आम्हाला ते पाणी भरण्यासाठी जास्त हेडच्या पंप लागतात, जास्त HPचा पॉवर लागतो.
हं. हं.
पण जर समजा लाईट गेल्यानंतर त्याचा वापर आम्ही ग्रॅव्हिटीच्या पद्धतीने 3 kgचा आम्हाला लाईनवरती प्रेशर येतो आणि त्याच्यावर आमची ड्रीप चालते. असं एक पद्धत आहे एका ठिकाणच्या शेताला. एक ठिकाणी आम्ही सोलरचा वापर केलेला आहे ड्रीप चालवण्यासाठी आणि मग तेवढ्या मापामध्ये आमचं चालतं.
हं.
आणि दुसरं द्राक्षाचं क्षेत्र आहे, तिथं ड्रीप ही अंडरग्राऊंड आहे.
हं.
म्हणजे 2 ओळीच्या मध्ये 2006 साली आपण पहिल्यांदा अंडरग्राऊंड ड्रीपचा प्रयोग केला.
बरं. हं. बरं.
6 आणि 7 2 वर्ष त्याचे रिझल्ट आम्हाला सुंदर आले. जवळपास 40% उत्पन्नामध्ये वाढ आली 2 ओळीच्या सेंटरला ती ड्रीप अंडरग्राऊंड केल्यामुळं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग तिथून पुढं माझं 20 एकर क्षेत्राला अंडरग्राऊंड ड्रीप आहे. त्याचा फायदा असा होतो का कमीत कमी 5 HPचा पंप ही 4 एकर ड्रीप चालवतो.
हं.
म्हणजे आमचं जर 20 एकर क्षेत्र एका विहिरीवरती आहे तर मग आमचा राऊंड हा चौथ्या दिवशी येतो आणि 4-4 एकरच्या आमच्या टप्प्याने आम्ही प्लॉट, म्हणजे दिवसाचं आम्हाला पाण्याचं कन्झम्पशन हे 50,000 लिटर आम्हाला पाणी लागतंय.
बरं. हं.
2 विहिरी मिळून 3 विहिरी मिळून तेवढं पाणी येतं आणि त्याचा आम्ही लाईटीच्या वेळेत आम्ही तेवढा वापर केला जातो.
हं. म्हणजे समजा तुम्ही सरकारी विजेवर अवलंबून अजिबात नाही.
तसं नाही म्हणता येणार, म्हणजे रेग्युलर आपली सबसिडीलाइज वीज आहे तिचा वापर आम्ही केला जातो असं.
हं. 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 हं.
आणि पण आहे त्या पद्धतीमध्ये विजेचा आम्ही हा थोडं 8 तास चालायच्या ऐवजी आम्हाला 6 तास लाईट मिळते आहे.
हं.
पण आता नाविलाज आहे, आहे त्या म्हणजे संकटाला तोंड काढून सामोरे जावं लागतं.
हं.
त्याच्यामुळे त्या गोष्टी आम्ही लई विचार करत नाहीये. आहे त्या गोष्टी आपण ॲडजस्टमेंट करून आम्ही त्या वेळेचा फायदा करून घेतो.
हं. बरं. तुम्ही हे जे 80 एकर जी फळबाग केली, तर ही टप्प्याटप्प्यानं केली का एकदाच गुंतवणूक करून केली?
नाही, टप्प्याटप्प्याने केली. जवळपास सर मी 2006 पासून शेती करतोय, मी 9वीत असल्यापासून. तर त्यावेळेस 2च एकर, हो 2च एकर द्राक्ष होती आणि 2 एकर डाळिंब होता.
अरे वा! बरं. हं. हं.
मग जवळपास आता 20 एकर द्राक्ष आणि 35 एकर डाळिंब आहे असं.
हं.
मग त्याच्या मागचं असणारं कुठल्या व्हरायट्या वापरायच्या, कुठल्या वेळेस आपल्याकडे पाण्याचं नियोजन काय आहे, पाऊस किती होतो. म्हणजे माझ्याकडं पर्सनल 2 वेदर स्टेशन आहे. पाठीमागल्या 10 वर्षाचा रेनफॉलचा डाटा आहे, त्याच्याबरोबर पावसाची डेन्सिटी किती आहे, त्याचं पडणारं स्पीड किती आहे, temperature, barometer pressure, lux light, degree days, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही त्या पिकाची रचना, त्या पिकाचं क्लायमेट, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच पिकाची लागवड केली जाते.
बरं बरं, तुमच्याकडं मजूर आहे का, मिळतं का आणि आहे का? आणि असेल तर त्यांना हाताळायची टॅक्ट काय तुमची पद्धत?
मजूर मिळत पण नाही आणि भरपूर पण होत नाही.
हं.
पण असं कधी पण झालं नाही का मजूर अभावी कुठलं काम आमचं राहिलं आहे, म्हणजे असं होत पण नाही कधी.
हं. हं, हं.
तसं बघायला गेलं तर मजुराची अवेलेबिलिटी नाही आहे, पण कसं होतं का एक काम करण्याची पद्धत आणि पुढं आपल्याला मेजर काय लागतं लेबरला, वर्षभर काम पाहिजे आणि ते काम सोप्या गोष्टीमध्ये पाहिजे.
हं. हं, हं. हो.
तुम्ही हार्डवर्क आता इथून पुढल्या काळात होत नाहीये. मग काय होतं आता मेन काय होतं, शेतकरी कांदे काढणी चालू आहे, फक्त आम्हाला 8 दिवसासाठी लेबर पाहिजे.
होत नाही. हो.
ते लेबर विचार करतात आम्हाला 8 दिवसाचं काम करून आम्ही पुढं काय काम करणार.
हं, हं.
मग आमच्या अशी पद्धतीत 40 लेबर आहे परमनंट फिक्स, त्यांना वर्षभर काम आहे.
हो. हं. हं.
म्हणजे पाऊस असो, उन्हाळा असो, दुष्काळ असो, सगळ्या म्हणजे कुठलाही ऋतू असू द्या, त्यांना सुट्टी कधी नाहीये.
अच्छा. हो, हो, हो. हो.
ते होऊन म्हणत नाही आम्हाला सुट्टी पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, नाही आपण ते हो असं म्हणजे त्यांचं काम नाहीये म्हणून शेतीत मेन काय होतं, सीझनेबल बहार असतात, सीझनेपुरते काम असतात आणि इतर वेळेस हे नसतं.
बरं. म्हणजे बरं.
तर आमची पद्धत अशी का वर्षभर त्या लेबरला काम चालेल असं बहाराचं नियोजन केलं जातं आणि तशा पद्धतीने आम्ही नियोजन करतो.
हं. हं. बरं. म्हणजे तुम्ही शाश्वत रोजगार दिलेला आहे समजा यांना, मजुरांना.
हो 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 सर, मजुरांना हो
बरं, मला हे विचारायचं राहुलजी, तुम्ही बोलताना बोललात की 9वीला असल्यापासूनच शेतीची आवड, म्हणजे शेती करतो मी. मग एवढ्या लवकर का शेती करायला सुरुवात करावी लागली तुम्हाला?
हो. म्हणजे एक आवड होती शेतीमधली पहिल्यापासून.
हं. हं. हं.
घरातल्या पण जबाबदाऱ्या होत्या आणि एक छंद शेतीचा हा मोठा आहे.
हं.
मग त्याच्यामुळं ऑटोमॅटिकली 9वीपासून मी शेती सुरू केली करण्यासाठी.
हं.
थोडे थोडे थोड्या पहिल्यांदा जबाबदाऱ्या घेत घेत नंतर मग 10वीत असल्यापासून पूर्ण जबाबदाऱ्या घेऊन पूर्ण शेती हँडल केली.
तुम्हाला शासकीय जे आता काही धोरणं येतं समजायची शेतीविषयी, त्याच्या कधी अडचणी जाणवतात का?
जसं निर्यात बंदी आणि ह्या अशा गोष्टी, समजा निर्यात बंदीसारखी गोष्ट आहे किंवा मग काही इतर काही असतील तर अशा.
आम्ही कुठल्या नाही, आता कसं होतं, कुठली निर्यात बंदी असेल किंवा शासकीय धोरणं काय असू शकतात याचा आम्ही ऑलरेडी पहिले 5 वर्ष ते 7 वर्ष अभ्यास केलेला असतो.
हं. हं, हं.
म्हणजे आता एक एक्झाम्पल म्हणून सांगतो का चालू वर्षी कांदाला रेट उचलणार नाही, आम्ही 5 वर्ष कांदा केला, चालू वर्ष election चं वर्ष आम्ही कांदा केला नाही.
हं.
तर आम्हाला पण माहिती आहे का चालू वर्षी जेणेकरून कांदा रेट वाढून देणार नाहीये किंवा वाढू शकत नाहीये किंवा कंट्रोल येणार आहे, दुष्काळ असणार आहे, election असणार आहे, ह्या गोष्टी असणार आहेत.
अच्छा. हं.
आपण एक वर्ष रिलॅक्स राहायचं. हा विषय आला. कमवलेला पैसा न टाकता 4 वर्ष काम करायचं, एक वर्ष त्यावेळेस निकाल लागतील त्यावेळेस पुन्हा आपण ते पिकाची ह्या गोष्टी करून टाकतो.
हां, हां. हं, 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 हं.
असं म्हणजे आम्ही ते नियोजन केलं जातं का एक अभ्यास असतो. आता आमच्या जवळपास 16-17 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे शेतीतला, मग त्याचा पुरेपूर फायदा होतो.
हं.
कुठल्या वर्षी रेट वाढणार आहे, कुठल्या कुठल्या पिकाचं वाढणार आहे, कंट्रोल सरकार कुठले रेट कंट्रोल, कांदा, बटाटा, टोमॅटो ह्या पिकावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करते. मग ऊस आहे, ही 4 पिकं सोडून आपण शेती केली पाहिजे, ही पिकं कधीच करायची नाही.
हं.
म्हणजे हा इश्यू असतो, करायची तर कुठल्या वर्षी करायची, कुठल्या वर्षी नाही करायची, याचा पण एक अभ्यास असतो.
हं. हं.
म्हणजे ही मेजरली ती गोष्ट सरकारच्या लक्षात येणारी पिकं करत नाही. म्हणजे द्राक्ष आहे, द्राक्षामध्ये
हो, हो. अच्छा. हां, हां. बरोबर आहे. हां, हं.
असं म्हणजे आता पेरू काय, द्राक्षामध्ये आमच्याकडे क्रिम्सन व्हरायटी गेले 5 वर्ष झालंय.
हां, द्राक्षामध्ये? हं.
आता बाकीच्या व्हरायट्या डोमेस्टिक असतात त्या आमच्याकडे नाही आहे, आम्ही पूर्ली एक्सपोर्ट करतो.
बरं. हं.
आणि ही क्रिम्सनची shelf life keeping quality, cold storage keeping quality 5 महिने आहे.
हं.
म्हणजे ऑलरेडी समजा 1-2 महिन्याचा जर निर्यात बंदी असेल तर एक्सपोर्टर ती व्हरायटी घेतात, कोल्ड स्टोरेजला ठेवतात, त्यावेळेस 2 ते 3 महिन्यात क्लायमेट क्लिअर होईल त्यावेळेस एक्सपोर्ट करतात, नाही तो ऑड सीझन तो भारतामध्येच सरफेस विकला जातो त्या व्हरायट्या.
हं.
ह्या व्हरायट्या टेस्ट थोडीफार मिडियम असू शकते किंवा भारतामध्ये काय होतं, द्राक्ष खाण्याचं 18, 19, 20 ब्रिक्सला खाल्ली जातात, बाहेरच्या देशात 15-16 ब्रिक्सला खाल्ली जातात.
हं. हं.
मग त्या पद्धतीने प्रोडक्शन घेऊन पुन्हा म्हणजे इथून पुढला काळ कसं व्यापाऱ्याला किंवा ट्रान्सपोर्टिंगमध्ये सेल्फ लाईफमध्ये जास्त दिवस टिकणारा पाहिजे व्हरायट्या. अशा व्हरायटी आपण ऑलरेडी 5-6 वर्षापूर्वी लावल्या.
हं. हं.
समजा आता पेरू असेल, त्याच्यानंतर डाळिंब असेल.
हं.
आता डाळिंब काय होतं, बऱ्यापैकी तेल्या आल्यामुळं लोकांनी बाग काढून टाकली, पण तेल्या कुठल्या कारणास्तव येतो, पाण्याचं प्रमाण वाढल्यावर जमिनीतला नायट्रोजनची लेवल एवढं वर्ष आपण बागायत करतोय म्हणजे 30-40 वर्षापासून वॉटर सोलेबल खतं आल्यापासून हे खतं डिझॉल्व्ह होऊन पाण्यात आले आणि पाण्यामधला नायट्रोजन वाढल्यामुळं आपण पाणी वाढवलं का नायट्रोजन वाढतो, नायट्रोजन वाढला का डाळिंबासारख्या रोगाला बॅक्टेरियल ब्लाईट, तेल्या ही रोग येतात.
हं.
म्हणून कमीत कमी पाण्यामध्ये डाळिंबाचं प्रोडक्शन जर द्यायचं असेल तर त्या पाण्यामधला न्यूट्रिएंट अनालिसिस किती आहे, त्याच्यात नायट्रोजन किती आहे, फॉस्फरस किती आहे, पोटॅश किती आहे, कॅल्शियम किती आहे, याचं कॅल्क्युलेशन प्रत्येक एक समजा आपण आज पाणी दिलं म्हणजे आजच्या पाण्यामध्ये झाडाला किती टक्के नायट्रोजन गेला याचं कॅल्क्युलेशन केलं जातं.
हं.
एक्स्ट्रा नायट्रोजन झाल्यावर मग त्याला कव्हर करण्यासाठी सोडियम मॉलिब्डेनम असेल, कोबाल्ट असेल, का ते एक्स्ट्रा झालेलं नायट्रोजन कमी करण्यासाठी कुठला मॉलिक्यूल यूज केला पाहिजे, याचा सगळा म्हणजे अभ्यास करून शेती करावं लागते आजकालच्या काळामध्ये.
बरं. हो, हो. बरं, आत्ता मागचे जे काही काही अवकाळी आले होते समजा मागच्या 2-4 वर्षात, तर त्यावेळेस बऱ्यापैकी द्राक्षाचं नुकसान पण झालं होतं. पुन्हा लॉकडाऊनमध्ये पण द्राक्ष तसेच उभे होते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही असा फटका बसला होता का?
नाही, त्यावेळेस म्हणजे फटका बसतो म्हणजे ते आम्हाला काही वाटत पण नाही. आता जवळपास पाठी आम्ही नोव्हेंबरला गारपीट झाली, त्याच्यामध्ये माझं पपई 30 रुपये किलोनी पपईची हार्वेस्टिंग चालू होती.
हं. हं.
म्हणजे जवळपास 4 एकर पपई ही एका मिनिटामध्ये पूर्ण भुईसपाट झाली.
अरे!
म्हणजे जवळपास माझं 50-60 लाख रुपयाचं नुकसान झालं.
हं.
पण ठीक आहे, ते आम्ही त्याच्याकडे कानाडोळा करून झालेली गोष्ट ही विसरून जायची, लगेच मशागत करून नवीन लागवड करून नवीन पपईचा प्लॉट लावला आणि आता तो प्लॉट पुन्हा रेडी आहे.
हं. हं. बरं.
म्हणजे झालेली गोष्ट आहे म्हणून त्याच्याकडं विचार करणं किंवा हो हो हो, मग लगेच डिसिजन घ्यायची, तो प्लॉट डॅमेज झाला, रोटर मारायचा, नवीन लागवड करायची, नवीन रेडी तयार करायची.
तीच कुरवाळत बसायची नाही, तीच कुरवाळत बसायचं नाही समजा. हं. हं.
कारण मानसिकता तिथं खचली एकदा किंवा आपण जर कुठल्या आशेवरती डिपेंड राहिलो तर मग आपण आयुष्यभर ती गोष्ट आमची विचार करत राहतो.
हं. हं.
40-50 लाख रुपयाची नुकसान झाली, मग ठीक आहे, आपण अजून काय करू शकतो, दुसरे त्याला ऑप्शनला कुठली पिकं करू शकतो, लगेच तो विचार करून नवीन गोष्टी चालू ठेवा लागतात अशा विषयाला.
बरं. बरं, विमा संरक्षण आहे का फळबागाला?
नाही, आम्ही आतापर्यंत कधी कुठल्या पिकाचं काढलं नाही आणि काढणार पण नाही.
बरं.
कारण काय होतं, विषय कसा येतो, विमा संरक्षण असून किती 20-25 हजार हेक्टरी, आमच्या पपईचा प्लॉटची एकरी 10 लाख रुपये होतात.
बरं, पण हं, हं.
त्या 25 हजारासाठी किंवा 1 लाखासाठी आम्ही कशाला त्याच्यात डॉक्युमेंटेशन करणार, सरकारकडे जाणार, ऑनलाईन करणार, तेवढा वेळ नाही आम्हाला.
हो. हं, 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 हं.
असं तेवढा वेळ जर आज आमची 40 माणसं 8 तासामध्ये आहे, 8 तास काम करतात, आम्ही इथून जर साईट सोडून बाहेर गेलो तर कामावरचा होणारा परिणाम, पाणी देण्याचं, फर्टिगेशन द्यायचं, ह्या गोष्टीवर आमचा मोठा परिणाम होतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही शेत सोडून बाहेर जात नाही आणि ते कामं बघत पण नाही काय होणार आहे आणि काय नाही. आम्ही आमचं एकच ऑड सीझन क्रॉप काढणं, वेगळ्या वेगळ्या नवीन व्हरायट्या काढणं, अशी कुठले पिकं सरकारच्या किंवा यांच्या लक्षात येणार नाही, ऊस, टोमॅटो, कांदा, बटाटा ही सोडून दुसरी पिकं डायव्हर्ट होणं, हे असं
हं. हां, म्हणजे सरकारचा डोळा चुकवून पिकाचं उत्पादन घ्यायचं.
चुकून उत्पन्न घ्यायचं. हो हो, असं अशी पिकं आम्ही केली जाते.
हं, हं, हं. वाह! वाह! हं.
आणि मेजरली सरकार ते पॉलिसी काढतं ते म्हणजे सोयाबीन, तूर, 90% लोकांना कसा फायदा, म्हणजे 90% शेतकरी त्याचा कसा लाभ घेईल, म्हणजे विद्यापीठ झाले, सरकार झालं, हे त्यांच्यासाठी काढतं. समजा आम्ही हॉर्टिकल्चरवाले 4% 5% असू शकतो शेतकरी, तर यांच्यासाठी त्या स्कीमा डेव्हलप केल्या जात नाही, असं आमचं लक्षात आलं, म्हणून आम्ही त्याच्यात
हो, हो, हो. हां, हां. म्हणजे अल्पसंख्याक कायम दुर्लक्षित राहतात समजा कधीही, कुठल्याही क्षेत्रातले असो.
हा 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 हे कुठल्या, हो हो, अशा पद्धतीने आम्ही त्या स्कीमा हॉर्टिकल्चर म्हणजे आता पेरू आहे समजा, आता पेरूची लागवड वाढत चालली, लई लोकांचे शेतकऱ्यांचे पेरूच्या लागवडी वाढेपर्यंत आम्ही पेरूचं उत्पन्न घेऊन दुसरं कुठलं तरी क्रॉप शोधायच्या विचारात असतो.
हो.
त्याच्यानंतर शेवगा आहे, शेवगा आता म्हणजे 12वी आता तर 5 रुपये किलो शेवगा आहे, पण जून जुलैमध्ये तो शेवगा 80 रुपये किलो जातो. मग ऑड सीझन शेवगा कसा काढता येईल याचा विचार केला जातो.
हो, हो. हं, हं.
त्याच्यानंतर डाळिंब लोकांना तेला कंट्रोल होत नाही, मग आपण तेलावरती मात करून कसं डाळिंबाचं प्रोडक्शन काढता येईल त्याच्यावरती कामकाज केलं जातं.
वाह! वाह! राहुलजी, तुमच्याशी बोलून आणि एका युवा शेतकऱ्यांना नोकरीच्या पाठीमागे न पळता स्वतःचा शेतीला उद्योगाचं रूप देऊन स्वतःचा उद्योग सुरू केला, खूप बरं वाटलं. मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधला.
येस, धन्यवाद sir, thank you sir, thank you
मला खूप बरं वाटलं. चला, यस, तुमचं हे काम बघून इतर तरुणांनाही खूप चांगली प्रेरणा मिळेल अशा अपेक्षा.
sir, sir yes, thank you sir, thank you.
Okay.